अरे ती संपले पाऊसा पाऊस यायचा टाइम झालाय आपले घास कापून आणावं लागेल हा मग कुठे करावं आणा कापून पाणी पाहायचा आधी मग जरा आणा मी काय म्हणतोय पावसाला ती रोपन ती खराब होईल पिवळ पडायला लागले सगळं त्याला फवार आणावं लागेल एखादा पाणी काढून द्यायचं बाफ येत ना ती पडायच्या पाणी काढून द्यायचं रानातून मग पाणी निघून गेले ना मग चांगले राहते बर तू काय करते रे काय करू मी हॅलो माघारी करतो मी फोन तुला थांबाय दोन मिनिट माघारी करतो ती चालू कर ना करते केलं बघा ये इकडे चल ते तू म्हटल्याला काढ ते तू म्हटल्याला काढ तिथं ते तू म्हटल्या का ते तू म्हटल्या तिथं तू म्हटलं हा ये इकडे चल पाय फिकर काय करू काय करू माझी तू काय नवीन असल्या सर करते रे मग विचारलं काय करू तुम्ही तर पहिल्यांदा चाले गाडा इथं त्याच्या त्यात गाय धुवायचे असतात ही जिथली तिथं ता केलं टाय ती फवार आणा यायचं माया बर काय औषध ते कुठे ठेवलेत ते ठेवलेत घरात थे थे हा घरात ठेवलेत असं लय खाली होऊ नको लेकरांचे असे शाळेत गेले ना हा गेल्यात दिले आवरून त्यांचं झालं स्वयंपाक काय झालाय जेवायचं का मला हा जेवण करायचंय का तू स्वयंपाक केलाय ना केलाय म्हणते तर जशी तिकडे जाऊन आ, जा उकाट्या का काय बोला ते जाऊ द्या आता काय नाही पाऊस आलो मी पन्हाळ्याचे पाणी सोडून देतो परत राडा केले होणार आहे पावसाचा टाइम झालाय आपल्याला घास फिर कापावं लागेल मी काय म्हणते राहू द्या आपण घास कापायला जाऊ पावसा पाण्याच्या आधी घास कापून आलं म्हणजे बरे मग इथलं नंतर बी करता येईल पावसाला मग राहू द्या नाही हे बंद कर राहू करण्याचं उघड करून ठेवू राहिले आम्ही घास कापायला जातो कर पण चल पाईप टाकशील बाहेर तोडले परत तुम्हीच घेऊन पळा बोलाय माणसाच काय करते रे अहो काय नाही म्हटलं शेंगाने पण मग त्यालाच कवळ ऐक नाच्या वरील बसली तडू पण ती घेऊन आला मकान तीन सगळी आणली असते मी आतापर्यंत म्हटलं संध्याकाळच्या भाजीला काहीतरी त्याच्यामुळे म्हटलं काढून ठेवा असं ऐक ना काय आता तू आण ना भाजी थोडी जास्त आण कोण कडीपत्ता जास्त आण आपले मकाचे कनसन ते आण सगळे दाद आणि ते यायचे तर संधी प्यायचं आहे कधी येणार तुला सांगितला विषय सांगितलं नाही त्यांना कस मी असा बरं का त्यांना त्यांची जमीन त्यांच्या पद्धतीने करू दे काही पडीक ती त्यांना नीट करायची असेल तर वाईल देऊन टाकू त्यांचं त्यांचं असं खेळ म्हणजे म्हणले का ती म्हणले नाहीत पण मला वाईट वाटतं ना कवर आपण नाही करणार त्यांची जमीन खाणार तेन् आपल्याच पद्धतीने आपण जसा आहे तसे दिवस काढू बर ठीक आहे चालन तसे पण आता जोड आहे आपले आपले आपल्याला आपला काय गुरं आपल्याला गोरांपुरतं खायला असलं आपल्याला नाही झालं कशाला पाहिजे त्यांच्या हक्काचं काय खाणार आपण बाबा ज्याचे त्याला मला बी भी परवडनती दिलेलं आणि तुला भी कधी जाऊ वाटलं तुझं काय नाही मुरस मले ज्याची त्याला ना दिलेलं परवडल करान खा त्यांना ती मग कडीपत्तांती थोडं जास्त ना हा ठीक आहे चाल याच्यात मलेव कालवून बाकी बर जा मग तुम्ही घरी मी बघते अजून काही भाजीपाला घेऊन जाते हां नान बर बर नितीन अय नितीन मामा बस तुमच्याकडेच काम होत थोडस बोल की ते काय होतंय मी, मी जरी मोठा असलो तरी मला असं वाटतं की कशाला मी भावांचं खाणार परत जग म्हणायला लागलं भावांचं खातो आहे तर मला वाटतं त्यांना बोलवलं आहे त्यांना विषय कानाव घातला आहे पण ते येत आहेत म्हटलं तुम्हाला मग आमची वाटणी वगैरे तुम्ही करून द्या माझं काय काय गोरांचं आमचं जसं ज म्हण तसं आता हे सगळं त्यांनी तिकडून पैसे पुरवून बांधलेलं आहे माझं काय मी पलीकडच्या तिथं खोल्या नाही का आपल्या जुन्या त्याच्यात राहू शकतो मी ह्याचा तरी आम्हाला सा हा? ते सांभाळ करायला किती दिवस मग त्यांचं ते ठरवतील काय करायचं काय नाही हे बघ नितील हे सगळं भावांनी केलंय ह्याची तुला जाणीव आहे ना हिचली मोठी गोष्ट झाली अरे आणि काय काळजी करू नको व्यवस्थित करून घेऊ आपण वाटणी हा त्यामुळे तुम्हाला बोललेलंय ते येतात आई तसं तर तुमचं सांगू का तिघं भाऊ तुम्ही एक जीवाची येत पण आता उगं व्यवहार व्यवस्थित वावा नाही नाही व्यवहाराला जरी आम्ही असेल ना पण त्यांची त्यांना बायकांनी माना गो वाच खाल्लं मी तिला तेच कानाव घातलं छान रे त्यांना मान्या होय अक्का पोरं म्हणते दे सामंजसपणाने होय काय आज ना उद्या करायचं लागेल ते आणि आयचं काय नाही तिला जिकडे ज्या मुलाकडं वाटेल तिकड हा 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 दादा काय हा दादांचं बरं निवांत एकदम छान त्यांचं आपलं कोणाचं एक नाही दोन नाही बोळा स्वभाव आता आणि वाईट वाटून घ्यायचं नाही रीती आज पडिक आहे आपलं बुद्धमळं ती पडिके त्यांचं ते ठरवते विकायचं शहरात घ्यायचं त्यांचे त्यांना लेवल करायची का कुणाला वाट्याने द्यायचं वाट्याने आम्ही करू आम्हाला काय अडचण नाही पण म्हणाय नको भविष्यात की यायला आमचं खाल्लं म्हणून त्यांच्या नाही बरोबर कर्तबगारी देत पोरं ज्याला त्याला काय करायचं ते आत्ताच करेन पुढं नंतर काय उपयोग आहे त्यामुळे म्हणलं उभे उभे तुम्ही बरं झालं अगोदर राहील तुमच्या कानावर घालावा परत म्हणले मामाला त्यांना सांगितलं नाही येते नसते आता त्यांना फोन झालेला आहे चालेल येऊ दे मग या वाचे वाचा मा कधी आले आलो तो नितीन भाऊनी फोन केला होय हा तुम्हाला सुट्टी होती ना आज बोलून घ्यावा म्हटलं थोडस बोलायचं होत काय बोलत आता कस आहे मी गावाकडे राहतो शेती करतोय पण उद्या लोकांच्या चर्चा नको की बावाचं खाल्लं म्हणून म्हणून तुमचं तुम्हाला देवा म्हटलं मा आम्हाला त्यासाठी बोलून घेतलं तुम्हाला अजून कानावं नव्हतं घातलं मी पण काय असेल ते समोरासमोर असावा आणि बघा तुम्हाला कसं वाटतं आहे तसं हे तुम्ही सगळं उभं केलं एवढं पैसे भरून तुम्ही जे उभा केलंय तर तुमचं तुमच्या ताब्यात असावं माझं काय मी पलीकडच्या त्या खोलीत तिथं राहतो आणि काय असेल ते गोठ्याचं तेवढं मला शेतीचं काय जमतं मला बाकीचं जात सगळं हे सगळं करता येणार नाही तुमचं तुमच्या ताब्यात दिलं तुम्ही जमीन नीट ठेवा विका किंवा तुम्हाला प्लॉट घ्यायचं असलं तुम्ही ठरवा मामा काही असतील मामा शब्दाच्या बाहेर मी जाणार नाही झालं बोलून नाही बाहेर आहे बर काय झालं ना, ये ना ये की का वो वो या की दोघी पण या काय चुकलं का कळलं ना आता म्हणजे ह्यासाठी बोलून घेतलं का आम्हाला इतके दिवस अख्खं कष्ट करून आम्हाला इंजिनियर बनवलं याला पोस्टला घेतलं मोठ्या एवढा खर्च केला तुम्हाला काय वाटलं इकडं इकडं आम्ही दाखवून का मन म्हणजे म्हणायचं काय मला नाही ह्यातलं काहीच नको जेवढं केलं ना तुमच्या खर्च करताय सगळं तुम्हाला माझं कर्तव्य होतं मोठा भाऊ म्हणून कसं आहे माहिती का तुम्ही एवढं आम्हाला मोठं केलं शिक्षण केलंय नको जाशेच नाही आम्हाला इकडं हे द्यान ते द्यान तुम्ही एवढं बंगला उभा केला एवढं घर उभा केलंय पण तुझी आहे का आगाँ आगाँ पर पर ना, किती मी किती बांधीन तिकडे पुण्याला पण हिथं का ठे की यावा दोन गास खावा एकत्र बसावा ह्यासाठीच ना आम्हाला अपेक्षाच नाही कसली तुम्हीच सुखात राहा तुम्ही मस्त राहा अजून अरे पण बंगल्याचं झालं जमिनीचं काय असेल जमिनी घ्या वाटून आप आपल्या नको हे जे करतेत ना जमिनी घेऊन काय होणार आहे पटी कसं राहणार कोण बघणार आहे त्याच्याकडं हा मला काय वाटतंय हे आम्हाला काहीच नको शेतीतलं जर काय वाटलं वाटलं पैसे आले तर अजूक इन्व्हेस्टमेंट करा अजूक शेती घ्या नको आम्हाला उलट वाढतं हीच लय आमचंच नाव रोशन होतंय तिकडे गेल्या म्हणते भा भावानी किती बांगला बांधलाय किती भारी उत्पन्न काढतोय हा म्हणजे शेती पण ह्यालाच देऊन टाकायची सगळे ह्यालाच दे आम्हाला घेऊन काय पडी आहे कोण बघणार आहे सांगा रे हो तुम्ही काय इकडे जाऊन पोतरी आपुलकी काय पाहिजे माहितीये का आलं गोड बोललं बस ना अजून काय घेता पण हे बघा एक तुम्हाला स्पष्ट सांगतो बर का मी समजा उद्या शेतीत एखाद्या वर्षी तोट्यात गेला तो काय उत्पन्न नाही निघलं मग कसं करायचं आम्ही कशाला येतो मग काय कमी पण पैसे लागले आम्ही इकडे पाठवून देणार सगळं रिकवर करणार परत स्टेप आणणार परत काय म्हणणं मामा आमचं काहीच म्हणण नाही हो त्या कागदा आम्ही सहाय करू हे सगळं त्यालाच राहू द्या आणि राहिली पाच एकर जमीन पडी पडीक तिला पण मी पैसे घेऊन खर्च करून मध्ये करतो परत अरे तुम्ही एवढे मन मोठे एवढं भारी वाटलं ना की आईला खरंच मी तुम्हाला जिंकल्यासारखं वाटतं बरोबर काय ना हे असे भाऊ पाहिजे काय माहितीये का आतापर्यंत त्यांच्यासाठी भरपूर केलं आणि मोठा भाऊ करतोच बारक्यासाठी पण त्याची जाणीव धरणार आहे ना तो महत्वाचा असतो या दोन्ही भावांनी ना त्याची जाणीव ठेवली बघ आणि पोरा हो खरंच भावा आतापर्यंत लेगर हे एकत्र पाहिली पण असे भाऊ भाऊ मी पहिल्यांदा पाहिले उलट या ना तुम्ही पैसा येत राहतो जात राहतो तुमच्यातले संबंध असे टिकून ठेवा फक्त बाकी काय ना तुम्हाला वाटन तेव्हा कोणता असं वाटला तुम्ही लगेच या दिवाळीला म्हणा संक्रांतीला म्हणा कशाला पण या तुम्ही पण बहिणी बहिणीसारखे राहतात एकदम असं जावा जावा न राहता बहिणीसारखे राहून आई आईची सेवा करता आई तुला जिकडं वाटा तिकडं कधी पण जा इथं राव वाटलं मला माहिती शहरात मन रमणार नाही तू आता इथून मग एवढे ना आल्यावर याच्यावर कामं केलेत तर hmm. ह्यांना स्वयंपाक वगैरे करा मस्त हा राहत राहत स्वयंपाक काय करता इथं